माहेर ते माहेर असते, सासर ते सासर असते. मुलगी धावत पळत येते देवा, गाजवर काही खात नाही, वेळ नाही राहत तिला. मुलाला सोडून येते सासूजवळ. तिला खूप आवडायचं सगळं माझ्या हाताचं केलेलं. आता कुठे मिळतं तिला खायला? आपल्या हाताने खा आणि आपल्या हाताने करा असं आहे. देवा जेवण करा. तुम्ही अभिषेक करून घेता. मला वाटलं आता अश्रूचे अभिषेक नाही घ्याल. कणकेचा शिरा, त्यावर थोडंसं नारळ किस लावलं, पुरी, जिरे भात, पालक बटाटा आणि हे दही आणि बुंदीचा रायता. सर्वांना ओम साईराम बाबांच्या ताटांचे दर्शन प्राप्त व्हावे.